स्मार्ट अंगणवाडी किट हा विषय संगोपन मासिकाच्या माध्यमातून गेल्या 2 वर्षापासून सातत्यानं वेगवेगळ्या लेखांच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून, ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून चर्चेत ठेवलेला आहे. त्या संदर्भामध्ये एक कविता करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि बघा पटतंय का. आपल्याला कल्पना आहे की संगोपन मासिकाच्या माध्यमातून ज्या वेळेला आम्ही स्मार्ट अंगणवाडी किट हा विषयाला सुरुवात केली त्यावेळेला प्रशासनाकडून या संदर्भातली माहिती आम्ही जमा केली, प्रत्यक्ष फील्डवरती गेलो, तिथले फोटो घेतले, तिथली माहिती घेतली आणि त्या आधारावरती आम्ही ग्राउंड रिपोर्ट तयार केलेले आहेत. आता त्याच आधारावरती ही कविता तयार करण्याचा प्रयत्न केला आहे. आता स्मार्ट अंगणवाडी किट हा विषय राज्यकर्त्यांच्या डोक्यात आला आणि त्यानंतर त्याला मूर्त स्वरूप आलं. याची सुरुवात कशी झाली ते आणि त्याच्यानंतर पुढं ग्राउंडपर्यंत कशा पद्धतीने याची इम्प्लिमेंटेशन होत आहे या संदर्भातली ही कविता आहे. बघूया. अंगणवाडी स्मार्ट करण्याचे विचार त्यांना सुचले, काय असावे त्यात मग कणकण मुद्दे घुसले. पुढे त्याला प्रशासकीय व्यवस्थेत आणले, मग त्याला शासकीय भाषेत बांधले. प्रत्यक्षात कशी असावी स्मार्ट माझी शाळा, मुलांपेक्षा इतरांनीच केली त्याची व्याख्या. त्यात सोलार लाईट, ई-लर्निंग, रंगकाम आले. पिण्याचे पाण्याने हात रुमालासह साहित्य खरेदी केले. स्मार्ट अंगणवाडी कुणाला हवी, कुठे हवी, कुठे वीज आहे, कुठे जागा आहे, कशाचाच विचार न करता धोरणाचे तोरण लागले. आता वेळ आली खरेदीची. आता वेळ आली खरेदीची. किंमत किती, कोणाकडून घ्यायचे, किती रक्कम ठरणार आणि किती कमाई होणार. किंमत किती, कोणाकडून घ्यायचे, किती रक्कम ठरणार आणि कमाई किती होणार, यातच योजना रुतली आणि टेंडरची औपचारिकता वरच पूर्ण झाली. म्हणजे वरिष्ठ कार्यालयामध्येच याची सगळी नियोजन झालं. आता पुढं काय झालं, जिथे अंगणवाडी आहे तिथे तर सगळाच गोंधळ. जिथे अंगणवाडी आहे तिथे तर सगळाच गोंधळ. कुठे रंग, कुठे दुरुस्ती, कोणते साहित्य कुठे ठेवायचे, कशाचा कशालाच पत्ता नाही. वरच्या कार्यालयातून आले म्हणून ठेवून घ्यायचे एवढंच मला माहीत. कशाचा कशालाच पत्ता नाही, वरच्या कार्यालयातून आले म्हणून ठेवून घ्यायचे एवढेच मला माहीत. पण एक गोष्ट मात्र खरी आहे की स्मार्ट साहित्य सुट्टीच्या काळात आणि रात्रीच्या अंधारातच का उतरवलं याचं गणित सेविका आणि मदतनीसला कुणालाच उमगलं नाही. आता हे साहित्य रात्रीच्या वेळेलाच उतरवलं गेलं आणि ज्यावेळेला सुट्टी होती त्या दरम्यान कोणच त्यांना विचारणार नव्हतं, अशा वेळेला ते उतरवलं. म्हणून अंगणवाडी सेविकांच्या ही समस्या आहे की स्मार्ट साहित्य सुट्टीच्या काळात आणि रात्रीच्या अंधारातच का उतरवलं याचं गणित सेविका आणि मदतनीसला कुणालाच उमगलं नाही. पण 6 महिने झालं तरी इन्स्टॉलेशन काही झालं नाही. 6-6 महिने झाले ते साहित्य उतरवून, पण त्याचं इन्स्टॉलेशन काही झालेलं नाही.
विचारणारे कोणीच नाही, कारण खरेदीच्या मलईत भागीदार काही आम्ही नाही. शासन निर्णय लागू आहे म्हणून निदान माहिती तरी आहे, पण देवाशपथ खरं सांगतो, कसलं साहित्य ढुंकूनही मी कधी तिकडं बघितलं सुद्धा नाही. खाणारे खाऊन बसले आणि माहिती अधिकाराचे चापर मात्र आमच्या माथ्यावर बसले. आता माहिती अधिकारातून काही लोक या योजनेच्या संदर्भातील माहिती मागायला लागले आणि त्यामुळे बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्यांना याचा त्रास व्हायला लागला आणि म्हणून ते म्हणतात, विचारणारे कोणी नाही, कारण खरेदीच्या मलईत भागीदार काही आम्ही नाही. शासन निर्णय लागू आहे म्हणून निदान माहिती तरी आहे, पण देवा शपथ खरं सांगतो, कसलं साहित्य ढुंकूनही मी कधी तिकडं बघितलं सुद्धा नाही. खाणारे खाऊन बसले आणि माहिती अधिकाराचे चापर मात्र आमच्या माथ्यावर बसले. खरंच आहे त्यांचं म्हणा, रंग कुठे दिसलाच नाही, जिथे दिला तिथे तो टिकलाच नाही. इमारती निवडताना नवीन नवीन निवडल्या, त्यामुळे दुरुस्तीच्या जबाबदाऱ्या आपोआप निसटल्या. खरंच आहे त्यांचं म्हणा, रंग कुठे दिसलाच नाही, जिथे कुठे दिला तर तो टिकलाच नाही. इमारती निवडताना नवीन नवीन निवडल्या आणि त्यामुळे दुरुस्तीच्या जबाबदाऱ्या आपोआप निखळल्या. जिथे लाईट आधीच आहे तिथे सोलार पॅनल बसवले. जिथे लाईट आधीच आहे तिथं सोलार पॅनल बसवले, पण दुर्दैव बघा, स्मार्ट होणाऱ्या अंगणवाडीत बॅटरी चार्ज राहत नाही. बॅटरीचे प्रॉब्लेमच होते, त्यामुळे बॅटरी काही राहत नाही. सेविका म्हणे आधीच मुलांना बसायला जागा कमी, त्यात आले साहित्य नवीन, त्यात होते मुलांसाठी बेंच, कोपरे त्याचे कापायचे, मुलांना लागण्याच्या भीतीने मग आम्ही बेंचच कोपऱ्यात टाकायचे. सेविका म्हणे आधीच मुलांना बसायला जागा कमी, त्यात आले साहित्य नवीन, त्यात होते मुलांसाठी बेंच, कोपरे त्याचे कापायचे, मुलांना लागण्याच्या भीतीने मग आम्ही बेंचच कोपऱ्यात टाकायचे, त्याचा वापरच झाला नाही. वर्गात होती मुले 30, त्यांच्यासाठी आले रुमाल 20. वर्गात होती मुले 30, त्यांच्यासाठी आले रुमाल 20. पाण्याच्या बाटल्या 10 आणि 2 दिल्या सांगून केल्या गोल. आता हँडवॉश आणि डिटर्जंट्स शिल्लक काहीच नाही, वापरून संपल्यावर हिशोब कसला देऊ बाई? आता अंगणवाडी सेविका सुपरवायझरला विचारते की आता हँडवॉश आणि डिटर्जंट्स शिल्लक काहीच नाही, वापरून संपल्यावर हिशोब कसला देऊ बाई? वर्ष 2 वर्षात स्मार्ट अंगणवाडी पुन्हा डल्ल झाल्या. वर्ष 2 वर्षात स्मार्ट अंगणवाडी पुन्हा डल्ल झाल्या. आता गॅरंटी आणि वॉरंटी असूनही या वस्तू भंगारात जातील आणि नवीन टेंडर काढण्याची लगबग वरच्या कार्यालयात चालतील. आजही आमची पोरं आहेत त्याच काळ्या फळ्यावरती बाईंच्या तालावर बडबडगीतं शिकतात आणि ई लर्निंग सुरू होण्यापूर्वीच वरच्या वर्गात पळतात. आजही आमची पोरं आहे त्याच काळ्या फळ्यावरती बाईंच्या तालावर बडबडगीतं शिकतात आणि ई लर्निंग सुरू होण्यापूर्वीच वरच्या वर्गात पळतात.
जनतेच्या पैशातून स्मार्ट होणाऱ्या हजारो पूर्वप्राथमिक शाळांची ही गत आहे. जनतेच्या पैशातून स्मार्ट होणाऱ्या हजारो पूर्वप्राथमिक शाळांची हीच गत आहे. पण मित्र हो, विचारणारे कोणीच नाही असं काही समजू नका. विचारणारे कोणीच नाही असं तुम्ही समजू नका, कारण भिंतींनाही कान आहेत आणि न्यायदेवतेच्या डोळ्यावरची पट्टीसुद्धा आता उघडी आहे. कारण भिंतींनाही कान आहेत आणि न्यायदेवतेच्या डोळ्यावरची पट्टीसुद्धा उघडी आहे. बघा, समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि कसं वाटली ही कविता खाली कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. धन्यवाद.